Yes, good morning all leaders. आज आपण पाहणार आहोत नवीन रजिस्ट्रेशन कसे करावे या विषयावरती आपण आज त्याची प्रोसेस पाहणार आहोत. तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ॲप असेल किंवा गुगल ॲप असेल, कोणत्याही ॲपवरती तुम्ही नक्कीच क्रोम ॲप आहे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. या ठिकाणी गुगलवरती सर्च ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकताय त्या ठिकाणी तुम्हाला माय हर्बल लाईफ हे बघू शकताय, my herbal life dot com या पद्धतीने तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा स्क्रीन ओपन होईल. या ठिकाणी बघू शकतायत इंडिया इंग्लिश आहे, फर्स्ट ऑप्शन इंडिया इंग्लिश आहे. ज्या व्यक्तीच्या नावे तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहात तो व्यक्ती इंडियामधील असेल तर इंडिया इंग्लिश, तो बाहेरच्या देशामध्ये असेल तर त्या ठिकाणीच त्याचं रजिस्ट्रेशन करायचे. नाईंटी सिक्स कंट्रीमध्ये आपली हर्बल लाईफ कंपनी काम करते, त्यामुळे नक्कीच तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. फर्स्ट ऑप्शन आहे नाव नोंद ऑर्डर टाकण्यासाठी sign in or create online account. जर तुमच्याकडे ईमेल I D आणि पासवर्ड ऑलरेडी असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी ऑर्डर टाकू शकता. अप्लाय ऑनलाईन हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी ऑप्शन आहे. हे बघू शकतायत अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर नक्कीच बघू शकतायत अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला स्क्रीन ओपन होईल. तर अशा पद्धतीने स्क्रीन ओपन होईल. या ठिकाणी दोन वेळा ईमेल I D आणि दोन वेळा पासवर्ड टाकायचा आहे. फर्स्ट ऑप्शन, तर ज्या व्यक्तीच्या नावे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे त्या व्यक्तीचा ईमेल I D असणे तुमच्याकडे आवश्यकता आहे. ईमेल I D हा पूर्ण स्मॉल अक्षरामध्ये टाकायचा आहे. त्याचनंतर सेकंडसुद्धा सेम, कन्फर्म ईमेल I डीसुद्धा same टाकायचे आहे. त्यानंतर ग्रीन टिक मार्क त्यासमोर येईल. जर तुमच्याकडून स्पेलिंग मिस्टेक झाली तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला रॉंग रेड अशा पद्धतीने सिम्बॉल येईल. त्याच पद्धतीने त्या व्यक्तीचा पासवर्ड हा बघू शकता, त्या व्यक्तीचा पासवर्ड, त्या व्यक्तीचे नाव ॲट the rate दोन हजार एकवीस अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. फर्स्ट अक्षर त्या व्यक्तीचे कॅपिटल ठेवा. कन्फर्म पासवर्डसुद्धा सेम टाकायचा आहे. तर या पद्धतीने बघू शकता ते पूर्ण चारही कॉलम ग्रीन होणार आहेत. तर बघू शकताय त्यानंतर तुम्हाला क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हे बघू शकतायत क्रिएट अकाउंट यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर बघू शकताय नेट फास्ट असेल तर नक्कीच तुमचा स्पीड चांगली देणार आहे. त्यानंतर प्रीपेड कस्टमर असं एक ऑप्शन येईल. या ठिकाणी प्रीपेड कस्टमर आहे. त्याच पद्धतीने बघू शकतायत असोसिएट, बिकम असोसिएटसुद्धा आहे या ठिकाणी. पण आपल्याकडे असोसिएट I D open करायचं असेल तर तुम्हाला फूड लायसन आणि बाकी डॉक्युमेंट लागतात, त्यामुळे बिकम अ प्रीपेड कस्टमर या ऑप्शनवरतीच क्लिक करा. हे बघू शकताय बिकम अ प्रीपेड कस्टमर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आवश्यकता आहे. त्याच पद्धतीने रजिस्ट्रेशन करताना तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि email I D, mobile number अत्यावश्यक आहे. पॅन कार्ड जरी आधार कार्डवरती जन्मतारीख पूर्ण नसेल तर पॅन कार्ड घेऊ शकता. त्याच पद्धतीने या ठिकाणी एस एम एस आणि ईमेल असे दोन ऑप्शन आहेत. त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे ईमेल एस एम एसवरती. तर बघू शकतायत व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर त्या व्यक्तीचा या ठिकाणी मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. बघू शकताय ज्या व्यक्तीचा आपण रजिस्ट्रेशन करणार आहोत त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. तर बघू शकताय मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या व्यक्तीचा या ठिकाणी अपडेटवरती क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर त्या व्यक्तीला एक ओ टी पी जाईल. येस, तर तो ओ टी पी घ्यायचा आहे. त्या व्यक्तीकडून ओ टी पी घेतल्यानंतर हा ओ टी पी आपण या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर कंटिन्यू ऑप्शन आहे, हे बघू शकतायत कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा दुसरी स्क्रीन ओपन होईल. हे बघू शकतायत सेकंड स्क्रीनमध्ये जो पहिला ऑप्शन आहे या ठिकाणी बघू शकतायत फर्स्ट ऑप्शनवरती have been involved and any of Herbalife nutrition activity. जर या ठिकाणी नोच ठेवायचे त्या येस करायची आवश्यकता नाही, नो आहे तो नोच ऑप्शन ठेवायचा आहे. त्यानंतर स्पॉन्स हे बघू शकतायत. त्यानंतर स्पॉन्सर I D हे बघू शकताय, स्पॉन्सर I D आणि स्पॉन्सर लास्ट नेम. आता बघू शकताय त्या व्यक्ती कोणाच्या अंडर जॉईन करायचा आहे त्या व्यक्तीचा स्पॉन्सर I D टाकणे आवश्यकता आहे. तर माझ्या नावाखाली या व्यक्तींना जर रजिस्ट्रेशन करायचे आहे तर आपण माझा स्वतःचा स्पॉन्सर I D मी या ठिकाणी टाकणार आहे. बघू शकता स्पॉन्सर I D टाकल्यानंतर पुन्हा आपल्या नावाचे लास्ट तीन अक्षरे, लास्ट म्हणजे बघू शकता माझे सरनेमचे पहिले तीन अक्षरे मी या ठिकाणी टाकल्यानंतर हे बघू शकता या ठिकाणी नक्कीच कन्फर्म. तर या ठिकाणी आता बघू शकताय माझं स्पॉन्सर I D टाका टाकल्यामुळे नक्कीच माझं या ठिकाणी नाव आलेलं आहे. या ठिकाणी माझ्या आडनावाची तीन अक्षरे आणि माझं या ठिकाणी स्पॉन्सर I D या पद्धतीने मी टाकल्यामुळे नक्कीच पुन्हा आपण ही स्क्रीन तर या ठिकाणी बघू शकताय फर्स्ट नेममध्ये ज्या व्यक्तीचे नावाने रजिस्ट्रेशन करायचे त्या व्यक्तीचे नाव प्रॉपर टाकणे अत्यंत गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारची पेल स्पेलिंग मिस्टेक करायची नाही.
हे बघू शकतायत वैशाली तुळशीदास. हे स्पेलिंग व्यवस्थित टाकायचे. आधार कार्डवर ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने तुम्ही पाहून व्यवस्थित स्पे स्पेलिंग टाका, त्यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे. चुकीचं जर आपण रजिस्ट्रेशन केले, स्पेलिंग मिस्टेक झाली तर पुढे खूप प्रॉब्लेम. फर्स्ट नेममध्ये त्या व्यक्तीचे नाव आणि त्यांच्या मिस्टरांचे किंवा वडिलांचे नाव टाकायचे. मिडल नेममध्ये काहीही टाकायचे नाही, कारण आपल्याला जर आपल्या हर्बल लाईफला पूर्ण नाव दिसण्यासाठी आपल्याला फर्स्टमध्येच त्या व्यक्तीचे नाव आणि वडिलांचे नावसुद्धा टाकायचे आहे. मिडल नेममध्ये जर तुम्ही त्यांचे वडिलांचे किंवा मिस्टरांचे नाव टाकले तर हर्बल लाईफला फक्त त्या व्यक्तीचे नाव आणि आडनाव दिसेल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बीजवर किंवा आपलं प्रोफाईल ओपन केल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण नाव तुमचं दिसत नसेल तर तुम्ही मिडल नेममध्ये नाव टाकल्यामुळे पूर्ण नाव दिसत नाही. आपल्याला त्या व्यक्तीचं पूर्ण नाव डिस्प्ले दिस दिसायला हवं, यामुळे आपण त्या व्यक्तीचे नाव पहिल्या म पहि फर्स्ट नेम आणि मिडल नेम हे फर्स्ट नेममध्येच टाकायचे आहे. लास्ट नेम आता बघू शकताय, लास्ट नेममध्ये त्या व्यक्तीचे आडनाव टाकायचे आहे. स्पेलिंग मिस्टेक कोणीही करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. बघू शकतायत. त्यानंतर त्या व्यक्तीची जन्मतारीख टाकायची आपल्याला. येस, तर बघू शकता हे सगळ्या गोष्टी प्रॉपर टाकायच्या आहेत, कुठेही स्पेलिंग मिस्टेक किंवा जन्मतारीखसुद्धा चुकणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. जेंडर फिमेल सिलेक्ट करायचा आहे, मेल असेल तर मेल सिलेक्ट करा. त्यानंतर त्या व्यक्ती पिनकोड टाकायचा आहे आपल्याला, हे बघू शकतायत. त्यानंतर बघू शकतायत या ठिकाणी पिनकोड टाकल्यानंतर हे बघू शकताय पिनकोड आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस पिनकोड टाकल्यानंतर या ठिकाणी पिनकोड तुम्ही टाकणार आहात, या ठिकाणी स्टेट ऑटोमॅटिक येणार आहे आणि सिटीसुद्धा ऑटोमॅटिक येणार आहे. त्यामुळे पिनकोड ऑटोमॅटिक टाकल्यानंतर जे स्टेट आहे सिटी ऑटोमॅटिक. त्यानंतर ॲड्रेस, रेसिडेन्शियल ॲड्रेससाठी दोन कॉलम दिले आहेत. पहिल्या कॉलममध्ये जर तुमचा पूर्ण ॲड्रेस बसला नाही तर सेकंड ॲड्रेसमध्ये रेसिडेंटल सेकंड ॲड्रेसमध्ये तुम्ही टाकू शकता. ॲड्रेस कदाच कधी कधी खूप मोठा असतो, त्यामुळे नक्कीच पूर्ण बसणार नाही. तर फर्स्टमध्ये बघू शकतायत या ठिकाणी मी ॲड्रेस टाकणार आहे. बघू शकता ते फक्त ॲड्रेस छोटाच असल्यामुळे या ठिकाणी आणि सेकंडमध्ये सुद्धा टाकायचे आहे महाराष्ट्र. आणि त्यानंतर मोबाईल आहे, बघू शकताय मोबाईल नंबर हा महाराष्ट्र, या ठिकाणी मोबाईल नंबर दोन ठिकाणी ॲड्रेस टाकल्यामुळे मोबाईल न मो दोन ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे, म्हणजे जर ॲड्रेस पूर्ण बसत नसेल तर त्याच पद्धतीने मोबाईल नंबर आणि ईमेल I D automatic येतो. हे बघू शकतायत मोबाईल नंबर ज्यावेळेस तुम्ही पिनकोड टाकता त्याच वेळेस हा ईमेल I D आणि मोबाईल नंबर ॲटोमॅटिक येतो, त्यामुळे त्या गोष्टी टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर स्क्रीन वर घ्या. त्यानंतर बघू शकतायत या ठिकाणी I wish यावरती तुम्हाला त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकतायत नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. सेव्ह ॲड्रेस म्हणून येईल, सेव्ह करून ठेवा. त्यानंतर प्रीपेड कस्टमरच्या टर्म आणि कंडिशन आहेत, या पूर्ण टर्म अँड कंडिशन आपण रीड के करायच्या आहेत आणि नाही केल्या तरी चालतात. त्यानंतर हे बघू शकते या ठिकाणी आपण या टर्म अँड कंडिशन सगळ्या वाचलेल्या आहेत असं त्या व्यक्तीला आपण सांगायचं. आणि त्यानंतर या I agree या बॉक्सवरती क्लिक करा. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकताय सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा स्क्रीन लोड होईल आणि त्या व्यक्तीचे नाव नोंदणी होईल. येस, तर बघू शकताय त्यानंतर हा लास्टला जो स्क्रीन स्क्रीन ओपन होते त्याचासुद्धा स्क्रीनशॉट या ठिकाणी बघू शकताय. Thank you submission आणि या ठिकाणी त्या व्यक्तीचा प्रीपेड I D तयार झालेला आहे. येस, त्यानंतर आपण हा सेव्ह करून.